नमस्कार अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, मी देवानंद गावंदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आता आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई संबंधित सर्व व्हिडिओज आणत असतो. त्याचबरोबर शासकीय निर्णयासंबंधीचे सर्व काही GR वगैरे जे आलेले असतात त्याबद्दलचे संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकत असतो. तर अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांना सेविकाताईंना 25,000 रुपये पगार मिळाली पाहिजे. त्याचबरोबर मदतनीस ताई यांना 18,000 रुपये पेमेंट मिळाली पाहिजे, म्हणजे मानधन त्यांना मिळालं पाहिजे. तुम्हाला माहीतच असेल की आता सध्या अंगणवाडी सेविकाताई यांना 13,000 रुपये मानधन मिळत आहे. त्याचबरोबर मदतनीस ताई यांना 7,500 रुपये मानधन हे मिळत असते. तर आता कामाचा व्याप बघता हे जे मानधन आहे आणि महागाई दर वाढलेला असल्यामुळे हे जे मानधन आहे खूपच अत्यंत कमी आहे. त्यांचं जीवनयापन या एवढ्या कमी मानधनामध्ये कसं व्हायचं याचा प्रश्न त्यांना पडत असतो. तर अशातच आता तुम्हाला माहीत असेल की अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांचे जे कामवाढसुद्धा त्या सरकारने केलेली आहे. 2 तास कामाचे वाढवलेले आहेत. या अगोदर त्यांना अंगणवाडीमध्ये 5 तास काम करावं लागत होतं, परंतु आता सरकारनं 2 तास वाढवल्यामुळे आता त्यांचा टायमिंग जो आहे तो 7 तासांचा झालेला आहे. लगभग सरकारी जे कर्मचारी काम करतात तेवढाच टायमिंग झालेला आहे, फक्त 1 घंटा कमी, म्हणजे जवळपास त्यांचा 7 घंटे जे कामाचे आहेत ते अंगणवाडीमध्ये झालेले आहेत. तर आता तुम्ही बघू शकता की मानधनवाढ सरकारनं केलेली आहे, त्यामध्ये सुद्धा अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांना धोकाच मिळालेला आहे. 5,000ची मानधनवाढ केल्याचं सांगून त्यांना फक्त 3,000च मानधनवाढ करण्यात आलेली आहे. बाकी 2,000 रुपये त्यांना प्रोत्साहन भत्त्याच्या रूपाने मिळतात आणि ते सुद्धा त्यांना काम दाखवावं लागतं त्यांचं पोषण ट्रॅकर ॲपमध्ये, ते त्यांना काम 100% दाखवल्यावरच मग तो 2,000 रुपयाचा प्रोत्साहन भत्ता त्यांना मिळतो. पण आता कधीकधी नेटवर्क नसल्यामुळे प्रोत्साहन भत्ता जो आहे पोषण ट्रॅकर ॲप चालत नाही, त्यामध्ये त्यांना कठीणाई जाते आणि अशाचमुळे त्यांचा प्रोत्साहन भत्ता पूर्णपणे त्यांना मिळत नाही आहे. तर आता या महागाईच्या काळामध्ये आता त्यांना हा 13,000 रुपये मानधन जे आहे हे पुरेसे पडत नाही आहे. त्याचबरोबर तुम्हाला माहीत असेल की किमान वेतन वाढ ही सरकारनं लागू करण्यात येत आहे लवकरच, त्यासाठीचा मसुदा तयार करण्यात आलेला आहे आणि सरकारी किंवा मग खाजगी संस्थांमधील जे अस्थायी पदं आहेत, जे कामगार आहेत, जे इतर फॅक्टऱ्यांमध्ये किंवा इंडस्ट्रीयलमध्ये कामं करतात, कामगार आहेत, कर्मचारी आहेत, त्यांना आता किमान वेतन वाढ लागू होणार आहे आणि त्याप्रमाणे आता कुशल कामगारांना जवळपास 30,000 रुपयाचं मानधन किंवा पेमेंट त्यांना मिळणार आहे महिन्याला. तर आता तुम्ही बघू शकता की कामगारांना जर 30,000 रुपये महिन्याकाठी मिळतील तर मग अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना फक्त 13,000 14,000 रुपयामध्येच काम करावं लागणार की काय असं वाटत आहे. कारण की आता त्यांनासुद्धा कामवाढ झालेला आहे, 2 तासांचं कामवाढ झालेलं आहे आणि 7 तास काम त्यांना आता करावं लागणार आहे अंगणवाडीमध्ये. आणि म्हणूनच त्यांना आता अंगणवाडी सेविकाताई यांना कमीत कमी 25,000 रुपये मानधन मिळायला पाहिजे. त्याचबरोबर मदतनीस यांना 18,000 रुपये मानधन हे मिळायला पाहिजे, कारण की किमान वेतन वाढ लागू झाली आहे त्या दरानुसार, महागाई दरानुसारच किमान वेतन वाढ लागू झालेली आहे. आणि जर प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करणाऱ्यांना जर 30,000 रुपये महिना मिळत असेल तर मग अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना 25,000 रुपये महिना मिळणं आवश्यक आहे महागाई दराच्या हिशोबानं. तुम्हाला माहीतच असेल की अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना खूप मोठा कामाचा व्याप असतो आणि अंगणवाडीमधली कामं तर करावीच लागतात, त्याचबरोबर सरकार जे विविध योजना राबवत असतात त्यांचंसुद्धा बोजा अंगणवाडी सेविकाताई यांच्यावर पडत असतो आणि ते कामसुद्धा त्यांना करावं लागत असतं. तर एवढ्या झटणाऱ्या ज्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना हा जो मानधन आहे हा कमी प्रमाणात मिळणं खरंच अन्यायकारक आहे. तर त्यांनासुद्धा आता मानधन वाढ मिळाली पाहिजे, त्यांनासुद्धा एक फिक्स पेमेंट असं मिळालं पाहिजे सरकारकडून, त्यांनासुद्धा 25,000 रुपये मानधन हे मिळालं पाहिजे आणि 18,000 रुपये सेविका मदतनीस यांना मिळालं पाहिजे. असं आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही सरकारपर्यंत ही जो व्हिडिओ आहे हा गेल्यानंतर त्यांना समजेल, त्यांना समजात यावं यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर तुम्हालाही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, जेणेकरून सरकारपर्यंत हा जर व्हिडिओ पोहोचला तर त्यांनासुद्धा कळेल की अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांनासुद्धा कामं भरपूर प्रमाणात दिली जातात आणि ते सुद्धा करतात. तर त्यानुसार त्यांना जे पेमेंट आहे, जे मानधन आहे ते सुद्धा वाढवून दिलं पाहिजे. तर किमान वेतन वाढ आपण चालू केलेली आहे, समजा लवकरच सुरू होणार आहे. तर त्यानुसार आता प्रायव्हेट कर्मचाऱ्यांना जर 30,000 रुपये पेमेंट जर मिळत असेल तर अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांनासुद्धा 25,000 रुपये महिना जो मिळाला पाहिजे, एक फिक्स पेमेंट त्यांना मिळालं पाहिजे. सेविका त्यांना 25,000 रुपये आणि मदतनीस त्यांना 18,000 रुपये पेमेंट मिळालंच पाहिजे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्स करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.